शेतकरी मित्रांनो नमस्कार, Ganna Samratच्या यूट्यूब पेजवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या आमच्या सात फूटच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. अ, या क्षेत्रातील पाठीमागील सर्व कामांचे आम्ही व्हिडिओ अ, आपल्या पेजवर अपलोड केलेले आहेत. अ, तणांचा बंदोबस्त देखील पूर्ण झालेला आहे या क्षेत्रात. अ, तर आपण या अ, या सात फूट प्लॉटमधील अ, मागील दोन दिवसापूर्वी आपण या प्लॉटला खतांचा अ, बेसळ डोस दिलेला आहे मित्रांनो. अ, तेव्हा प्लॉटचं वय चोवीस अ, दिवस असं होतं. अ, त्यामुळे काय झालं, अ, त्या टायमिंगला पाऊस होता, त्यामुळे आपण व्हिडिओ अ, बनवू शकलो नाही खतांचा, अ, हे खतं देताना. त्यासाठी आपण आज व्हिडिओ खास बनवलेला आहे. अ, आपण खतं देताना या प्लॉटला एक साईडले अ, चर घेऊन खत देणार होतो. अ, चर घेऊन त्या चरीमध्ये खत टाकून आपण अ, त्यामध्ये पायाने मुजवून घेणार होतो. पण अ, पाऊस काळ जास्त असल्यामुळे आपण ते अ, शेतात ओल देखील जास्त होती, त्यामुळे आपण ते करू शकलो नाही मित्रांनो. अ, त्यासाठी आपण मग वरूनच खत दिलेलं आहे. आता आपण खत देताना आपण या खताची या क्षेत्राला खतांची मात्रा आपण अ, नऊ चोवीस चोवीसची अ, नऊ चोवीस चोवीसच्या द- तीन बॅगा, अमोनियम सल्फेट एक बॅग, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, पॉलिसल्फेट दोन बॅग, अ, प- नंतर एस ओ पी पंचवीस किलो, मायक्रोन्युट्रिएंट दहा किलो, अ, ह्युमिक दहा किलो आणि एक कीटकनाशक चार किलो असं आपण या क्षेत्राला अ, संपूर्ण आता डोस दिलेला आहे. डोस टाकून घेतलेला आहे मित्रांनो. अ, संपूर्ण क्षेत्रातील मी पा सगळे सगळ्या ठिकाणी पाहिलं तर कुठेच अ, म्हणजे असं खत राहिलं नाही. अ, पावसामुळे वरून च- थोडा थोडा पाऊस पडतो, त्यामुळे सगळं खत विरघळून गेलेलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण या क्षेत्राला अ, प्रथम बेसळ डोस दिलेला आहे. अ, तर आता पुढील आपल्या तीस दिवसापर्यंत शेड्यूल हे असणार आहे. अ, खतांची मात्रा वगैरे दिलेली आहे, सर्व आपले काम पूर्ण झालेले आहेत. अ, तीस तीस दिवसाच्या पुढे आपण अ, वरून आपण आता रोपांना स्प्रे घेणार आहोत. हे आपलं आता एक महिन्यापर्यंत असं नियोजन असणार आहे. तर आपल्या पेजला सर्व इथून पुढच्या कामाचे व्हिडिओ पडतील मित्रांनो. अ, तर अ, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.